नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती संबंधी महत्त्वाची न्यूज पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन न्यूज भरतीसंबंधी तुम्हाला मिळण्यास मदत होईल. बघा, लोकमत न्यूज नेटवर्कची न्यूज आहे. पेसा क्षेत्रात दोनशे सदतीस कंत्राटी शिक्षक नियुक्तीचे आदेश. जिल्ह्यातील आदिवासी भागातील आठ तालुक्यातील शाळांना मिळणार आता शिक्षक. नाशिक जिल्ह्यातील ही पेसा भरतीसंबंधी न्यूज आहे. बघा, नाशिक जिल्ह्यातील पेसा क्षेत्रात रिक्त असणाऱ्या जिल्हा परिषद शाळांमध्ये पदावर शिक्षण विभागांतर निर्णयानुसार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमधील गुणवत्ता क्रमानुसार यापूर्वी गतवर्षी ऑक्टोबरमध्ये आदेशाने एकूण पाचशे एकोणसाठ उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली होती. त्या आदेशानुसार नियुक्ती दिल्यानंतर शाळावर जे उमेदवार हजर झाले नाहीत अशा उमेदवाराचे नियुक्ती आदेश रद्द करण्यात आले आहेत. या उमेदवाराच्या जागी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांच्या स्वाक्षरीने दोनशे सदतीस उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यात आले आहेत. नियुक्ती आदेश निर्गमित झाल्यामुळे जिल्ह्यातील आदिवासी दुर्गम भागातील शाळांना शिक्षक मिळणार आहेत. त्यामध्ये भाषा विषय समूह, गणित व विज्ञान, समाजशास्त्र विषय समूह आणि पहिली ते पाचवी सर्व विषयांच्या शिक्षकांचा समावेश आहे. प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी डॉक्टर नितीन बच्छाव यांनी वेळोवेळी आढावा घेऊन बैठक घेऊन सदर शिक्षकांच्या नियुक्ती कामी गुणवत्तेनुसार कागदपत्र पडताळणी केली होती. त्या अनुषंगाने डॉक्टर बच्छाव व सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई कर करत उपशिक्षणाधिकारी भास्कर कनोज व सर्व पंचायत समिती समितीचे गट शिक्षणाधिकारी यांनी आदेश निर्गमित केले आहेत. या संदर्भात सहाय्यक प्रशासनाधिकारी रवींद्र आंधळे, अनिल गीते, कनिष्ठ प्रशासनाधिकारी अर्जुन निकम, अनिल दराडे, वरिष्ठ सहाय्यक पाटील यांनी परिश्रम घेतले. पहा, गतवर्षीच्या पुढील पात्र परीक्षार्थींना नियुक्ती. बघा, गतवर्षी घेण्यात आलेल्या परीक्षेत पात्र ठरलेल्यापैकी पाचशे एकोणसाठ उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली होती. मात्र त्यातील दोनशे सदतीस उमेदवार नियुक्तीसाठी हजर झाले नसल्याने त्या जागा रिक्त राहिल्या होत्या. त्यामुळे परीक्षेतील पात्र उमेदवारांमधून पाचशे एकोणसाठ पुढील दोनशे सदतीस उमेदवारांना पात्र ठरवून पुढील नियुक्तीचे आदेश या ठिकाणी देण्यात आले होते. बघा, तालुक्याने या ठिकाणी पोस्टिंग कशा पद्धतीने दिलेले आहेत. बागलाण तालुक्यामध्ये बावीस नियुक्त्या दिलेल्या आहेत. देवळा तालुक्यामध्ये दोन, कळवण तालुक्यात सोळा, सुरगाणा तालुक्यात सत्याऐंशी, दिंडोरी छत्तीस, पेठ चोवीस, त्र्यंबकेश्वर एकोणतीस आणि इगतपुरी तालुक्यात एकवीस अशा एकूण नाशिक जिल्ह्यातील पेसा आदिवासी भागामध्ये दोनशे सदोतीस शिक्षकांना कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी नियुक्ती आदेश या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी नाशिक यांनी दिलेले आहे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने शिक्षक भरतीसंबंधी किंवा सरकारी नोकरीसंबंधी, गव्हर्मेंट जॉबसंबंधी वेळोवेळी अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे मित्रांनो. असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलचे व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका.